घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
शिवसेना शिंदे गटाचे सोलापूर जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत आणि त्यांच्या समर्थकांनी कुर्डवाडी येथे काही दिवसांपूर्वी निर्धार मेळावा घेत Madha Loksabha मतदारसंघातील भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्याप्रती नाराजी व्यक्त केली होती. माढा तालुक्याच्या राजकारणात शिवसेनेचे शिवाजी सावंत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे डबल हॅट्रिक आमदार बबनदादा शिंदे यांच्यातील राजकीय वैर सर्वांनाच परिचित आहे. शिवाजी सावंत यांनी 3 वेळा बबनदादा शिंदे यांच्या विरोधात निवडणूक लढवली, पण मोठ्या मताधिक्याने शिवाजी सावंत यांना पराभव पत्करावा लागला होता. अशातच माढा तालुक्यातील राजकीय विरोधक राहिलेले बबनदादा शिंदे हे महायुतीत आले आणि खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि आमदार बबनदादा शिंदे यांचे मागील 10 महिन्यापासून चांगले ट्युनिंग जमल्याचं चित्र यातून आहे आणि यातूनच शिवाजी सावंत यांनी तालुक्याच्या राजकारणातील आपले भवितव्य डोळ्यासमोर ठेवूनच खासदार निंबाळकर यांना कुर्डवाडीच्या निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून विरोध करीत आहेत, अशीही चर्चा माढा तालुक्यात झाली आहे. आपण शिवसेनेच्या वरिष्ठ नेत्यांना आपली भूमिका कळवणार आणि उमेदवार बदलण्याची मागणी करणार असं शिवाजी सावंत यांनी निर्धारपूर्वक सांगितलं होतं. मात्र पुढील 4-5 दिवसात त्यांचे शिष्टमंडळ काही याच मागणीसाठी वरिष्ठांना भेटण्यास गेल्याची अधिकृत माहिती मिळालेली नाहीये. निर्धार मेळाव्यात बोलताना शिवाजी सावंत यांनी खासदार रणजितसिंह निंबाळकर यांनी आमच्या भागातील विकास कामांकडे दुर्लक्ष केल्याचं सांगत त्यांनी आम्हाला आमच्या भागातील विकास कामे करण्याबाबत ठोस शब्द द्यावा असेही विधान केलं होतं. मात्र शिवाजी सावंत यांच्या निर्धार मेळाव्यानंतर दुसऱ्याच दिवशी शिवसेना शिंदे गटाचेच माढा विभाग जिल्हा प्रमुख महेश चिवटे आणि शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी खासदार निंबाळकर यांनी केलेली विकास कामे सांगत लाखाचे लीड देऊ असा निर्धार व्यक्त केला होता. त्यामुळे माढा विभागातच शिवसेनेच्या शिंदे गटातील अनेक प्रमुख पदाधिकारी हे शिवाजी सावंतांच्या निर्धार मेळाव्यातील भूमिकेच्या विरोधात असल्याचं दिसून आलं होतं. आता काल अखेर माढा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांनी आलेगाव येथे सावंत यांच्या कारखान्यावर शिवसेनेतील शिवाजी सावंत समर्थक पदाधिकाऱ्यांच्या बैठकीस उपस्थित राहून त्यांना विकास कामाबाबत आश्वस्त केल्याचं समजतंय. त्यामुळे आता शिवाजी सावंत यांनी कुर्डवाडीत निर्धार मेळाव्यात फडकावलेला नाराजीचा झेंडा गुंडाळून ठेवला की काय, यासाठी माहिती घेण्यासाठी शिवाजी सावंत यांच्याशी संपर्क केला असता तो होऊ शकला नाही. तर दुसरीकडे महेश चिवटे यांनी शिवसेना शिंदे गट पदाधिकाऱ्यांची प्रचार नियोजन संदर्भात सोमवारी करमाळ्यात करमाळा, माढा, माळशिरस, सांगोला व पंढरपूर या तालुक्यातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक बोलावली असून या बैठकीस खासदार निंबाळकर हे देखील उपस्थित राहणार आहेत. आता शिवसेना शिंदे गटातील अंतर्गत मतभेद बाजूला सारून पुन्हा मोदींना पंतप्रधान करण्यासाठी व महायुतीचा उमेदवार विजय करण्यासाठी सोलापूर जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी असलेले शिवाजी सावंत आणि त्यांचे समर्थक या बैठकीस उपस्थित राहणार का, हेच आता पाहावं लागेल.